अमित शहांचा उमेदवारी अर्ज भरायला आज Uddhav Thackeray गुजरातला जात आहेत. यावरून विरोधकांनी Uddhav Thackeray लक्ष्य केलंय. ईडीची इडापिडा टाळण्यासाठी Uddhav Thackeray अफजल खानाच्या शामियानात मुजरा करायला जात आहेत, अशी टीका राज्याचे विरोधी पक्षनेते Dhananjay Munde केली. काही महिन्यांपूर्वी शहा यांना अफजल खान म्हणणाऱ्या Uddhav Thackeray यांना अशी काय उपरती झाली की ते याच अफजल खानाच्या शामियानात मुजरा करायला जात आहेत, असा सवाल मुंडेंनी केलाय.
माननीय Uddhav Thackeray साहेब एका shivsena च्या जाहीर सभेत बोलले की अफजल खानाच्या फौजा महाराष्ट्रावर चालून आल्या आहेत, असं वक्तव्य Uddhav Thackeray साहेबांनी अमित शहाबाबत केलं होतं. आता नेमकं असं काय झालंय की अशी कुठली ईडीची पीडा टाळण्यासाठी माननीय Uddhav Thackeray साहेब अफजल खानाच्या शामियानामध्ये अफजल खानाला मुजरा करायला जात आहेत, याचं उत्तर मात्र आज महाराष्ट्राची जनता Uddhav Thackeray साहेबांकडून मागते आहे.